नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला आता आमची झालेली तयारी. मला काय तयारी येत नाही करता, मी साधा सिंपल भाग पाडलाय, पावडर मॉइश्चरायझर लावलंय बस,
क्या क्या बोला तूने?
मॉइश्चरायझर लावलंय बस आणि पावडर लावले, दुसरं काही नाही. आणि साडी ना मी दिवशी टाकलं तर आज घालणार होती, पण मी घेणार आहे तशी, तिकडे घालून दिलं तर चालेल मला. पण मी काय झालं ते ब्लाऊज जरा बराबर नाही म्हणून मी घातले नाही. तर चला आता घेते मी तिकडेच, बघते बबलीला विचारून. चला मी साधा सिंपल हा, मला काही जमत नाही आणि साडी पण ही मला घालायला येणार नाही, मला कोणी घालून दिले तर येते. साधी सिंपल मी साडी रोजची घालते, पण असं काही हे असेल तर नाही, पण मी जशी तशी घालते. तर चला किट्टू झोपलाय, लगेच निघतो. चल कोकोला काय काय ड्रेस घेते, ऑनलाईन मागवलाय पण आला नाही अजून. म्हटलं ऑनलाईन मागव.
ओढ़नी चाहिए ना आपको?
बघा हा पण छान दिसेल कोकोला.
बघा,
इसी का
हा
हम्म.
ते पूर्ण पॅक राहतं ना ते.
हा छान आहे कोकोकडे तसं वाटत.
हे नाही ना.
हा छान वाटेल ईशा, हा छान वाटेल.
हम्म? नाही तर ब्लॅक वाटत त्याच्यामध्ये.
मग कलर दो ना ऐसा कलर दो इसमें, हा कलर नाही त्याच्यामध्ये.
ग्रीन.
हम्म.
याच्यामध्ये आहे ना, पॅन्ट पण आहे, पायचे आहे, ब्लँकेट पण आहे.
हम्म. सॉक्स पण आहेत.
गिफ्ट सेटच आहे.
हम्म. हा घेतला कारण की कोकोकडं हा कलर पण नाही आणि एकदम सॉफ्ट आहे त्याच्यामुळे. चला तसा ऑनलाईन मागवलेला आहे. पण
का हो एवढं लवकर येतं का?
मग काय तर सगळ्यात लवकर असते खरं.
पण बरं झालं तुम्ही दमाने आले, अजून काहीच नव्हतं कारण
आता बोलणे ऐकायला
चार वाजले, चार.
मग अवघड झालं असतं डायरेक्ट.
जाऊ द्या, मग मी लेट आले.
टाइम एकचा दिला,
हा का
हा
टाइम एकचा दिला, चार वाजले.
बरं
नाही, बरं झालं ना टाइम. यांचीच आयडिया होती खरी, लवकर टाइम द्या, लेट होणार आहे आपल्याला, नाही तर अजून हे झालं असतं.
मग उशिराची दिली असती तर.
मग एवढं थोडी आहे. काय रे बाबडे, लय भारी जेवण जेवायला मस्त.
पण जेवण मस्त आहे ना?
मेहुणे बघा कशी दिसायला. अहो प्रीता
हा ना, तो नाही का एकच शब्द येतो नाही का?
हे लावा, काय लावा माहितीये का? टीका लावा, टीका लावा, टीका लावा. एक काळा अण्णा, एक गोरा अण्णा.
हा लगाव ना.
का
हा
थोडासा काळा अण्णा देखो बाई माझ्या ह्याच्यात बघा माझा लुक. हा मी बोलली होती ना साडी घालून तिकडे गेल्यावर घालते, मग गरीबाने मला साडी गिडी घालून दिली आणि सगळं माझ्यासाठी घेऊन पण आले, ज्वेलरी वगैरे. तर चला आता मला जेवायचे, मला खूप भूक लागली. सगळे जेवलेत, आवाज कमी, आवाज इकडचा बंद करा. सगळे जेवले, मी एकटीच राहिली जेवायची, त्याच्यामुळे लेट झालं.
एकटेच नाही, दोघे जण राहिले तुम्ही. अजून दोघे जण येते तिकडे येते.
पाहुणे मला विचारलं जेवा का, म्हटलं जेवा,
नाही नाही ते
हा
मी थोडंसं तयारी करतो.
प्रॉपर केलंय.
आणि माझ्या बाळाची लुंगी बघा, अंडरस बघा किती भारी झोपलं,
ड्रेस उभा आहे, उभा आहे, फिट उभा आहे.
लय भारी दिसतोय मी त्याच्या.
आणि जेवण बी खूप भारी.
जाऊ दे, माझंच लय
जेवण फार भारी.
पोरं मस्त
आहे ना, कुठे आहे विशाल?
सगळे लुंगी डान्स, लुंगी डान्स मस्त पैकी.
ए येणार इकडे विशाल, ये ये लवकर. हाईट वाईज, हाईट वाईज ये इकडे.
हाईट वाईज
मागे धक्का लागेल.
हा, हे बाय असं.
आय बापरे, हाय. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर माझा किट्टू.
ए मामा तुम्ही मामा मामा साईज बघितला आता कुठे ठेवायचं मला? मी तेच म्हणत होतो. हा नाही ना, हा मामा तू ये इकडे, इथे ये, तू इकडे. आता मी सांगतो हा काय आहे बघा, इंट्रोडक्शन देतोय मी, ऐका.
हा. आहे.
हा थांबा, हे फोटोग्राफर जाऊ द्या, मग कळेल आपल्याला. ए, इकडे छोटू.
चावायला गेलं.
लय गरम फेकते.
त्याला काय कळतंय? पूर्ण लुंगी घालून सगळे. मामा, मामाला नाही वाटतंय लुंगी. विशाल इकडे सगळे आणि सोन पापडी बघा आमची कोकी, इकडे कोकी बघा.
चला आता थांबा, आता पहिले कार्यक्रम करायचा आहे. अरे फोटो नंतर काढा ना. का मावशी आरतीचं ताट नाही का? मग ते तू मावशीच्या वेळेस काय घेऊन आलीस ताट? इकडे घेऊन जा. ए सर थांब एक मिनिट, मला रील काढू दे.
आता हे पाळणा पकडला ना मी. अक्षू घे, अक्षू घे, अक्षू घे.
घ्या लवकर.
आम्ही येतो, व्हिडिओ घ्या आमचा.
हा मागे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रिटेक रिटेक.
एक मिनिट. आम्ही बोलतील तेव्हा ना.
लहान पोरं सांभाळा बरं का.
हा,
तिकडे व्हिडिओ चालू आहे, तिकडे बघ.
तिकडे तिकडे. ए, आणि थोडं साईडला.
हा हा थांबा.
हा, जरा जवळ आहे प्रियंका हा. स्माइल करा. इकडे फ्लॅश मारू, फ्लॅश मारू.
हळू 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 हळू. अरे ते जायचं आहे.
माझं सोनं, माझं राजा, माझं सोनं, माझं सोनपापडी.
हा आता पाळण्यात टाका, आता पाळण्यात टाका. हा आता पाळण्यात झालं, आता झालं.
अगं ते भुगा भुगा याचा.
ते नको लावू, ते नको लावू. गाणं नाही बोलते.
जाम चोपलाय, जाम चोपलाय, आई शपथ.
तू घाबरे बरं का तेव्हा तो कोकला आहे.
म्हणजे हा आता समजलं तू का नाही बसली.
महाल तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवे लाली तो खेळी, जो बाळा जो जो रे जो.
अरे देवा, लय वेळा लागला हो.
चौदाव्या दिवशी तोफा गजती, शंकरा माती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घाली, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी
तिकडे बघ.
यशोदा माते.
हा,
माझी मम्मा, माझी मम्मा, माझी मम्मा, माझी मम्मा, माझी मम्मा, माझी मम्मा.
फोनच नाही सापडू राहिला ना मला. नाही, ते नाही. तुमचा माझा फोन आहे तुझ्याकडे? तुमचा फोन आहे. हा, तो दे बरं तो.
गरम झाला असेल त्याला.
ए,
आ, का का कोणाचा?
नाव पिल्लूचं नाव माहीर, माहीर
आता
झालं.
चला, एकदम छोटा घरगुती कार्यक्रम झाला. हा, चला सगळ्यांनी फोटो काढून घेऊ ना आपण.
मुलीन बघता किती भारी दिसतात. सरळ सरळ उभे राहा, सरळ.
चला हा,
तुमचा एक सिनेमॅटिक काढू तुमच्या कॅमेरामध्ये.
हा,
चला
माझ्या ह्याच्यात गरिमा भारी दिसतेस.
या, अं, कसं उभं राहायचं, कसं राहू तुम्ही सांगा, कोण करतंय तुम्ही?
हा? पिल्लू, ये पिल्लू, ये शोन पापडी, ये शोन पापडी.
म्हटलं
थांबा, आता यायचा डायलॉग बघते हा एक.
कर ना.
हा, यांचा काय डायलॉग चालू आहे, थांबा
ए, अरे काय दोघं बी काढून बसले. काय मारलं तुला?
थांबा,
अरे बापरे, मारलं.
निघायचं होतं. हा, या इथे.
थोडा थोडा चिपका ना,
करा मस्त. हा
हा, थोडस पुढं हो.
थोडस
नाही नाही, तू नाही, तू नाही.
अक्षय जाय, अक्षय.
नाही हो, बॉईज बॉईज थांबा ना, लेडीजचं पण आहे ना
हा
मी काय बोलतो, थोडस अजून जवळ
याच्यात. लेडीज पण मिक्स आहे.
डायलॉग काय?
ऐका ना, ऐका ना, थोडं जवळ ना
नाही नाही, बघा
हा
तुम्ही.
सगळ्यात पहिले ऐका, अजून जवळ. रेडी?
मी काय बोलतो, असं उभं राहायचं ना क्रॉस?
हा हा, क्रॉस क्रॉस.
हं.
हे बघा. अरे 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 अरे, ब्लॉक नाही ती.
अरे रे, हा हो, सांगा हो पटकन.
हा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी माझ्याकडे.
हा हा,
मी म्हणाल थ्री टू वन गो, मग असं पाय पुढे घ्यायचा आणि सगळ्यांनी असं करायचं.
हा, असं करा.
हा, झालं, लगेच असं थप्पा मारायचा,
हम्म.
प्रत्येकाच्या हात.
असं फिरायचा.
आता
नाही नाही, डाव्या हाताने, डाव्या हाताने, डाव्या डाव्या.
नाही हो.
हा किरण, हे बघ ना, हा पायाने पुढे आलो ना आपण, पुष्पा केला आणि बस असं थप्पा मारायचा.
हा हा
अं.
यस, रेडी का?
चला.
चला.
या डाव्या हाताने थप्पा, उजव्या हाताने पुष्पा.
हा.
समजलं का?
हा,
उजव्या हाताने पुष्पा, मागच्या हाताने थप्पा. हा,
पाय मार्ग घ्या.
पाय मागे घ्या पाहिजे.
पाय माग. आप थ्री.
हा.
ओ प्रियंका मॅडम,
हम्म.
रेडी का? Three two Three two one go.
three one go.
पाय पुढे.
पुष्पा रिवर्स.
मागच्या हाताने.
धप्पा.
एक नंबर, लय भारी लय भारी.
नाही जाऊ दे. थप्पा मारलेला नाही. हे करायचं.
एक एक मर्द मेरी बीबी का नहीं सुनेगा तो एक एक पति अपनी बायको का नहीं सुनेगा तो किसका सुनेगा?
काय करणार?
तुला काय करायचं?
कोयता देऊ का तुमच्या हातात कोयता?
माझी रील आहे, तिचं चाललंय सगळं.
ए, जवळ जा, जवळ जवळ जवळ.
ती खेचणार आहे, ती खेचणार आहे.
One two three start.
मेरी बायको है और एक बाइक अपने बायको को.
क्या क्या बोला तूने?
अरे डायरेक्टर साहब कुछ तो बोलिए.
Pack up pack up picture बंद.
तू का मध्ये ही मध्ये बोलती माझ्यासोबत? हा, सोबत हे बघ.
एक नंबर एक नंबर एक नंबर. गोल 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 गोल.
हा ना, मग फिर ना मग.
हा.
एक सेवन ऍक्शन.
हा.
करत राहा, करत राहा.
झुकेगा नहीं साला, असं हा, झुकेगा नहीं साला, झुकेगाला हे चालू करायचं आणि थांबून घ्या. Three two one go.
वैसे तुम मैं किसी के सामने नहीं
नाही, झुकेगा, झुकेगाला असं करा. पहिले बोला वह नहीं साला.
वैसे तो किसी के सामने.
वैसे तो मैं
वैसे तो मैं किसी के
हाँ, किसी के सामने झुकेगा, झुकेगा नाही. रेडी, पुढे उभे राहा, हा हलू नका. Three to one go.
वैसे तो वैसे तुम्हें किसी के सामने नहीं झुकेगा साला.
थ्री टू वन गो. हा. साला. परत एकदा, नाही झुकेगा साला. थांब थांब.
नहीं झुकेगा साला, लेकिन तुम्हारे सामने झुकना ही पड़ता है भैया.
विशालकडे पाहून सगळ्यांनी बोलायचंय, सगळ्यांनी विशालला बघायचंय. हा.
One two three start. Fire आहे तू.
वाइल्ड फायर हूं मैं.
तर आता आमचा कार्यक्रम पूर्ण व्यवस्थित झालेला आहे. अजून आता मी ड्रेस चेंज करते, बाकीचे पाहुणे निघाले, त्याच्यामुळे साडी काही खूप जड झाली. आणि कशी साडी वाटली ते पण कमेंट करून सांगा. आणि काय म्हणजे घाईघाईतच आली होती, तुम्ही पाहिलं माझ्यावाला सगळं काही.
घाईघाईत आली नाही तर आल्यावर
पप्पा वगैरे सगळे लुंगी वगैरे साडी वगैरे. तर चला आपण भेटूया. तर बबलीच्या घरून आलो आम्ही आता. कार्यक्रम एकदम व्यवस्थित झाला. हा राजा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.